मुलीचा क्रश कोणतरी असतोच. तुझ्या कॉलेजमधला असा काही सीन आहे का? असा काही कोणी मागे लागलंय किंवा तुला कोणतरी आवडत होता असं काही आहे?
होतं असं, म्हणजे बऱ्याच राडा चालतो, काहीतरी उटपटांग गोष्टी चालतात, पण ते अवॉइड करणं. मग नंतर असं कळतं, अरे ह्यांनी तर बरंच काही केलंय, म्हणजे आउट ऑफ the script झाल्यात गोष्टी. सो अशा काही जेव्हा ते ऐकतात की अरे तू ऑल the best मध्ये आहेस, तू ऑल the best करते, सगळ्यांचेच असे आयब्रोज असे होतात, नाईस असं होतं.
हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. ऑल the best नावाचं नवीन नाटक येत आहे रंगमंचावरती, धुमाकूळ घालायला, कारण प्रचंड कॉमेडी असलेलं हे नाटक लवकरच आपल्या भेटीला येत आहे आणि त्या नाटकातली मुख्य भूमिकेत असलेली अभिनेत्री Richa agnihotri माझ्यासोबत आहे. रिचा, खूप स्वागत आहे तुझं celebrity katta.
Thank you, thank you so much.
कशी आहेस?
मस्त, तू कशी आहे?
एकदम मस्त. बरं, मला आता <clears throat> सांग की 30 वर्षानंतर, म्हणजे 30 वर्ष जुनं असलेलं 15 वर्षानंतर हे नाटक पुन्हा एकदा रंगमंचावर येत आहे, किती एक्साइटमेंट आहे आणि त्याचबरोबर काही चेंजेस वगैरे केलेले आहेत का काही नाटकात?
नाटकात चेंजेस काही नाही आहे, ओरिजिनल नाटक आहे, ऑल the best जे तुम्ही पाहिलं होतं ते. हां, फक्त अंदाज वेगळा असेल, कारण सगळी नवीन जनरेशन आहे आणि नवीन पद्धतीने तुमच्यासमोर येणार आहे. डेफिनेटली त्यांनी एका स्तरावर ते नाटक ठेवलं होतं आणि नेऊन, आणि it was always housefull. तर आता आमचा तोच प्रयत्न आहे की तुमच्यापर्यंत छान पद्धतीने पोचवावं आणि तुम्हाला सगळ्यांना आवडावं आमचं काम, एवढंच आम्हाला वाटतं.
पण हे बघ, असं असतं ना की ऑलरेडी एक कलाकृती अजरामर झालेली आहे, प्रेक्षकांनी त्याच्यावर एवढं भरभरून प्रेम केलेलं आहे आणि त्याच नाटकात आपण पुन्हा एकदा ती भूमिका साकारणार आहोत जी ऑलरेडी एका दुसऱ्या अभिनेत्रींनी दर्जेदार करून ठेवलेली आहे.
हो, करेक्ट, करेक्ट.
थोडंसं दडपण येतं किंवा असं एक जबाबदारी आपण म्हणतो ना, तेवढंच लोकांना आपण आवडलं पाहिजे काम आपलं, तसं काही वाटतं?
डेफिनेटली जबाबदारी नक्कीच आहे. पण एक सांगू इच्छिते की देवेंद्र पेम सरांनी यांनी जेव्हा आम्हाला हे नाटकाबद्दल सांगितलं तेव्हा त्यांनी एवढंच सांगितलं की तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. त्यांच्यासाठी ते नाटक पाठ आहे, कोणी काय केलंय, कसा कुठे श्वास घेतलाय, हे सगळं माहिती आहे त्यांना. पण फक्त त्यांनी एवढंच म्हणलं की मी तुला सांगेन हे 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 आहे, असं असं आहे, फक्त तू तुझ्या पद्धतीने कर. कुठेच त्यांनी आम्हाला असं रेस्ट्रिक्शन नाही घातलं की हे असंच असलं पाहिजे, हे तसंच. तुला इथे वाटतंय जावं तू इथे जा, तुला तिथे हे करावं वाटतंय हे कर. तर इतकं आम्हाला क्रिएटिव्ह फ्रीडम मिळाला ते करताना. सो कुठेच आम्ही कम्पॅरिझन असं नाही ठेवलंय. It is all शिकायला डेफिनेटली खूप मिळतं त्यांच्याकडून. जसे अंकुश दादा पण येऊन गेले, बरंच काही शिकून गेले, सुहासताई येऊन गेल्या. सो जबाबदारी नक्कीच आहे, पण उलट एक्साइटमेंट जास्त आहे की कसं वाटेल, लोकांना आवडेल की नाही, छान वाटेल ना, आणि आम्ही आमचा पुरेपूर मेहनत घालतोच आहोत आणि छान करायचा प्रयत्न करूच डेफिनेटली.
विकास, मयुरेश आणि मनमीत ह्या तिघं सुद्धा तुझ्यासोबत आहेत नाटकामध्ये.
हां. हां.
तुमची काय केमिस्ट्री आहे ऑफ स्टेज आम्हाला ऐकायची, ऑन स्टेज आता धमाल रंगणारच आहे, ऑफ स्टेज काय आहे ते आम्हाला ऐकायचं.
आणि आमची धुमाकूळ तर चालूच असते, ऑन स्टेज काय ऑफ स्टेज काय चालूच असते. आणि मेन कसं कॉमेडी नाटक आहे तर एक तो
John.
environment is completely fun fun environment. Seriousness असतो, पण सिरियसनेस कामाच्या बाबतीत असतो, पण बाकी ओव्हरऑल जे पंचेस काढणं किंवा हे, तर ह्याच्यासाठी थोडंसं एन्व्हायरमेंट लाईटच लागतं, मजा मजा लागते आणि जी ऑलरेडी चालूच असते. म्हणजे कुठेतरी जसं एक छोटासा किस्सा म्हणला तर किस्से तर तसे भरपूर आहे, पण कुठे जसं मोहिनीचं काम आहे की तिला इकडे बघून बोलायचं जे काय त्याचं, सपोज माझं चँगशी बोलणं चाललंय, चँग आणि माझं कॉन्व्हर्सेशन आहे, तर तिथे चाललंय, इथे मागे ह्यांचे काय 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 चालू असतात, राडा चालतो, काहीतरी उटपटांग गोष्टी चालतात, पण ते अवॉइड करणं. मग नंतर असं कळतं अरे ह्यांनी तर बरंच काही केलंय, म्हणजे आउट ऑफ the script झाल्यात गोष्टी. सो अशा काही धुमाकूळ गोष्टी चालू असतात आणि मजा मस्ती ऑन, फुल ऑन.
आता ना बऱ्याच कालावधीनंतर तू पुन्हा रंगमंचावरती येतेस, सो मधल्या काळात तू काय करत होतीस, कुठे गायब होतीस तू?
हो. <laughs>
अर्थात तुझे आम्ही सोशल मीडियावरती बघत होतो, Dance performance सुरू होते, पण त्या व्यतिरिक्त काय करत होतीस ते प्लीज प्रेक्षकांना सांग.
Yes. After serial and after serial नंतर ॲक्च्युली लोकांना जास्त माहिती नाही, सिरियल केल्यानंतर मी एक फिल्म करत होते. त्याच्यानंतर मध्यंतरी मी न्यूयॉर्कला होते, न्यूयॉर्कमधून एक ॲक्टिंगचा कोर्स करून आले. मग त्याच्यानंतर आपलं लॉकडाऊन होतं, त्याच्यात तर खूप सेल्फ ॲनालिसिस झालं की काय करू शकतो आपण, अजून काय होऊ शकतो. त्या मध्यंतर त्या कालावधीत मी कथ्थकवर माझा जास्त जोर दिला, कारण जेव्हा आपण ह्या नाटकात असतो किंवा ॲक्टिंगमध्ये आपण जेव्हा सिरियल करतो, वेळ नाही मिळत आपल्या हॉबीला जोपासण्यासाठी. सो मी जरा माझा तो वेळ तिकडे दिला आणि म्हणलं हा वेळ जरा आपण असा यूज करू. आणि मग नंतर एका पॉईंट ऑफ टाईमला वाटलं की यार now I am missing this, all these interviews, all this work आणि ॲक्टिंग, पूर्ण अभिनय. मग म्हटलं चला वेळ झाली आपली, प्रवेश तिकडे करूया आता परत एकदा. So yeah I am here.
बरं, तू हे जे नाटक करणार आहेस ते सांगितलंयस तुझ्या फ्रेंड्सना असेल, आई बाबांना स्पेशली असेल, ऑल the best कसं केलं का त्यांनी तुला?
सगळे हेच म्हणतात तुझ्या ऑल the best साठी ऑल the best. So ऐकतानाच मजा वाटते, पण नाही नक्की जेव्हा ते ऐकतात की अरे तू ऑल the best मध्ये आहेस, तू ऑल the best करते, सगळ्यांचेच असे आयब्रोज असे होतात, नाईस असं होतं.
सरप्राईज नाही?
ओ येस येस येस. कारण पहिली गोष्ट तर कोणालाच वाटलं नव्हतं की मी नाटक करेन असं, कारण नाटकाचा बॅकग्राऊंडच नव्हता मला. पण yes, finally everybody felt like yes finally Richa आम्ही तुला नाटकात बघतोय, कारण सगळ्यांची अशी अपेक्षा होती आणि इच्छा होती की तू करावं एक नाटक असं, आणि मी ते करते, त्यात मलाही खूप आनंद वाटतोय.
येस.
आत्ता मी जसं मगाशी आत्ता ना रिहर्सलला बघितलं की मोहिनीच्या मागे ना तिघा तिघा मुलं लागलेली आहेत. सो आता कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये, आत्ता तर स्कूलमध्ये आलाय, पण कॉलेजमध्ये ना असं प्रत्येक मुलीच्या मागे असं कोण ना कोणतरी असोच किंवा मुलीचा क्रश कोणतरी असोच.
<laughs>
तुझ्या कॉलेजमधला असा काही सीन आहे का? असा काही कोणी मागे लागलंय किंवा तुला कोणतरी आवडत होता असं काही आहे?
होतं असं, म्हणजे बऱ्याच गोष्टी होत्या असे असायचे, पण काय आता मी पण रिच आहे, so I used to be नाही आपल्या कामावर. आणि मेन कसं आहे, मी कायम जेव्हा कॉलेज टाईम होता तेव्हा मी कायम माझ्या आयदर सिरियलमध्ये होते किंवा डान्स रियालिटी शोजमध्ये होते. सो मला कॉलेजला जायची तेवढी एवढी संधी नाही मिळाली, कारण मोस्ट ऑफ the time शूटला असायचे. पण या मागे काही गोष्टी चालूच असायच्या, जसं मोहिनीचं चाललंय तसं तेव्हा असंच असायचं, पण ठीक आहे.
आता ना व्हॅलेंटाईन येतोय. <laughs> आता आपल्या या ह्यूम मध्येच रिॲक्शन कळलेली आहे.
<laughs>
तर आम्हाला ऐकायचंय, रिचाच्या आयुष्यात कोणी असा व्हॅलेंटाईन आहे का जो आम्हाला असं लवकरच कळेल काही?
अजून तरी नाही, पण नक्कीच जेव्हा येईल तेव्हा मी येस येस.
सेलिब्रिटी कट्टाला हे इंटरव्ह्यू देणार आहे पहिला. हा, हिने आत्ताच सांगितलेलं आहे.
<laughs> सो सध्या व्हॅलेंटाईन्स माझं काम आणि आपले आई बाबा तर आहेच.
सो
<laughs>
किती किती सिम्पल उत्तर देते, म्हणजे I was expected काहीतरी हा आहे, कळेलच लवकर.
होईल तेव्हा कळेलच आणि सांगेनच. वृषालीला पहिलेच बोलवेन मी, Vrushali, something is cooking, come.
Yes.
<laughs>
आता आहेत ना देवेंद्र दिग्दर्शक म्हणून काय अनुभव त्यांचा सांगशील तू, की किती स्ट्रिक्ट आहेत का, कसं काय वातावरण असतं?
हे बघ, कामात स्ट्रिक्ट असणं हे तर त्याची गरजच आहे, पण स्ट्रिक्ट म्हणण्यापेक्षा he is very disciplined आणि त्यांना ती गोष्ट त्या त्या वेनी मिळायला हवी एवढंच आहे. आणि ते असं कधीच माझ्यावर ते असं प्रेशर नाही टाकायचं की तू ही गोष्ट अशाच वेनी कर तर मला आवडेल, नाही, तू तुझ्या पद्धतीने कर, पण ते माझ्यापर्यंत त्या वेनी पोचव, ते इमोशन्स तसे भाव पोचव. सो ती गोष्ट मला खूप आवडते. मेन देवेंद्र सरांचं मला विजन खूप आवडतं. म्हणजे त्या काळात त्यांनी हे असं नाटक लिहिणं, इतकं कॉमेडी, आणि त्यावेळेला मी असं म्हणजे ऐकलंय की फुल टाइम हाऊसफुल असायचं. सो अशी गोष्ट तेव्हा लिहिणं हीच खूप मोठी गोष्ट आहे आणि इतकं गाजणं की एका वेळेला 3-3 टीम्स काम करायचे. सो it's amazing. म्हणजे मला I am like thankful की I am grateful की मी त्यांच्या अंडर काम करते आणि त्यांच्या नाटकाचा भाग आहे मी. So I am very happy.
आता याच्यावर ना मला एक विचारायचं आहे की आता नाटकाचा टॉपिक आपण बघतो की एक मुका बहिरा आंधळा आहे, तर असा सपोज सीन कुठल्या एखाद्या मुलीच्या बाबतीत झाला तर काय करावं असं वाटतं तुला? तुला काय असं वाटतं की त्या मुलीने काय करावं? सपोज आंधळा आहे, मुका आहे, बहिरा आहे, लग्नाच्या दृष्टीसाठी मी विचारते, काय सिच्युएशन अशी आली तर काय वाटतं तुला?
अच्छा,
तुझ्या सपोज एखाद्या तुझ्या मैत्रिणीच्या बाबतीत सपोज असा सीन झालाय, कोणी असेल XYZ, तर तू काय ॲडवाइस करशील?
नाही, सध्या मोहिनीच्याच ह्याच्यात असा किस्सा झालाय, सो माझ्यासाठी सध्या ते खूप जवळच आहे की काय करत असेल ही, हे कॅरेक्टर मोहिनी काय करतेय. तर हो, तिच्यासाठी खरंच म्हणजे पहिली गोष्ट, आता तुम्ही नाटक बघाल तर तुम्हाला कळेल नक्की काय आहे गोष्टी, पण हो, it is very difficult म्हणजे अशी गोष्ट सांभाळून घेणं, because ती जाऊ दे, this is
okay, ठीक आहे.
नेक्स्ट क्वेश्चन घेऊया.
Yes yes.
हां.
आता नाटक झालं, मालिकेत पुन्हा काही विचार आहे का? मालिका वगैरे आता करशील पुढे?
So I am that kind of person, मला जेव्हा जे मिळतं मी त्या संधीचं सोनं करायला बघते आणि जी अपॉर्च्युनिटी येते ती मी अशीच समजून घेते की ह्यातनं काहीतरी चांगलं होणार आहे म्हणून ती आज आपल्यापर्यंत आली आहे. सो डेफिनेटली मला जर सिरियल वगैरे आली तर मी करू इच्छिते, जे काय असेल ते I would be glad to do anything, like असं आहे माझं.
ओके. आता एक शेवटचा प्रश्न, रिचाला खऱ्या आयुष्यात कसा मुलगा हवाय, काय तिच्या अपेक्षा आहेत? सो जरा प्लीज आपल्या प्रेक्षकांना सांग.
हे झालंय आपलं, हे हा क्वेश्चन झालाय आपला, बट ठीक आहे, तुला परत ऐकायचं असेल तर ओके.
नाही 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 नाही, हा नाही नाही, तो व्हॅलेंटाईन कोणी आहे का? आता ह्या अपेक्षा आम्हाला हव्या. सो काय आहे?
बर, जशी रिचा आहे तशी जरी मी ह्या इंडस्ट्रीत आहे पण मला असं साधेपणा जास्त आवडतो, तो जास्त भावतो. ठीक आहे, म्हणजे आपण कपडे छान छान घालतोच, पण तितकी आतली सादगी असली पाहिजे, किंवा म्हणतो ना बाह्य सौंदर्य हे ठीक आहे, पण आतलं सौंदर्य जास्त इम्पॉर्टंट आहे. सो मला definitely smart is always cherry on the pie, intelligent, but मला सादगी जास्त भावते. सो या, कोणीही साधा गोंडस गोजीरवाणी, yeah, that's my thing.
okay Okay. So आता आपल्या प्रेक्षकांनाही कळलंय की तुला कुठला मुलगा हवाय, कसा मुलगा हवाय. So thank you so much आणि all the best.
Thank you, thank you so much, thank you Vrushali.
रिचासोबतचा हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेलिब्रिटी कट्टाला
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Yes, bye.
Bye.